पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा 107वा वर्धापन दिन नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाला अनेक दिग्गजांनी उपस्थिती लावली होती. बँकेचे मुख्य कार्यालय असणाऱ्या पुणे स्टेशन जवळील इमारतीमध्ये सभागृहात कार्यक्रम संपन्न झाला. सहकारी संस्थेचे विशेष सहनिबंधक योगीराज सुर्वे, पुणे ग्रामीणचे DDR Prakash Jagtap तसेच chairman Digambar Durgade, vice chairman Sunil Chandere, माजी आमदार आणि संचालक रमेश थोरात तसेच बँकेचे संचालक, ठेवीदार आणि कर्मचारी यांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थिती लावली होती.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची स्थापना सप्टेंबर 1917 मध्ये त्या ठिकाणी झाली. आज जवळजवळ पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला 107 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 107 वर्षाची प्रदीर्घ अशा प्रकारची परंपरा असणारी ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. न ची केळकर साहेबांनी त्या काळामध्ये आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांनी ती संस्था सुरू केली होती आणि त्यानंतरच्या काळामध्ये 1917 ते 1947 असं ते पहिलं स्टेज त्याची होती. 1947 पासून 1960 पर्यंतची दुसरी स्टेज होती. 60 ते 80 ही तिसरी स्टेज, 80 ते 2000 आणि 2000 नंतर 2024 अशा प्रकारचं प्रत्येक स्थित्यंतर त्या ठिकाणी होत गेली. सुरुवातीला पुण्यापुरतं असणारं कार्यक्षेत्र हळूहळू विस्तारत गेलं. शेतीसाठी पूर्वीच्या काळामध्ये कर्ज पुरवठा केला जात होता. नंतर त्या कर्ज पुरवठ्यामध्ये वाढ झाल्याची आपल्याला पाहायला मिळते आणि हळूहळू वेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस द्यायला त्या ठिकाणी सुरुवात झाली. नंतरच्या काळामध्ये 1991 मध्ये ज्यावेळेस पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या चेअरमन पदाची धुरा नामदार अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी स्वीकारली, त्यावेळेस 350 कोटी रुपयाच्या असणाऱ्या ठेवी आज 13,000 कोटी रुपयावरती गेलेला पाहायला मिळते आणि 10,700 कोटी रुपयांची कर्ज पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने त्या ठिकाणी दिलेत. आज जवळजवळ 24,000 कोटी रुपयाची उलाढाल पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आहे. आता 418 कोटी रुपयाचा ग्रॉस प्रॉफिट आणि साधारणपणे 72 कोटी रुपयापेक्षा जास्त नेट प्रॉफिट पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने मिळवलेला आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही देशातल्या सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमधली एक अग्रगण्य आणि अग्रेसर अशा प्रकारची बँक आहे. याचं कारण अजितदादांचं दूरदर्शी असणारं नेतृत्व, त्यांचे असणारे डिसिप्लिन आणि त्यांनी घालून दिलेली घडी, त्यामुळे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सर्व संचालक मंडळ अतिशय उत्तम पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि भविष्यातील बँकिंगचा वेध घेऊन त्या पद्धतीने बँकेची दिशा आणि धोरण ठरवण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करत असतो. या समाजामध्ये ज्या पद्धतीने बँकिंग क्षेत्र जगामध्ये आणि देशामधल्या बँकिंग क्षेत्रामध्ये ज्या ज्या बदल होत आहेत, ज्या ज्या सुधारणा होत आहेत, त्या त्या बदलाप्रमाणे, सुधारणाप्रमाणे ऑनलाईन बँकिंग असेल, इंटरनेट बँकिंग असेल, मोबाईल बँकिंग असेल, ATM असतील, कम्प्युटरायझेशन असेल, या सगळ्या किंवा नवीन नवीन प्रोडक्ट्स असतील, कमी व्याजदर असतील, ठेवीवरचे व्याजदर, ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये नॅशनलाइज बँक असतील, खाजगी बँका असतील, कोऑपरेटिव्ह बँका असतील किंवा रिजनल रुरल बँक असतील, या सर्व बँकांमध्ये ज्या ज्या घडामोडी घडतायत, त्याच्यामध्ये ज्या वेगानं बदल होत आहेत, त्या वेगाबरोबर बदलून घेण्याचं काम पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक त्या ठिकाणी करते. आज चांगल्या प्रकारच्या तंत्रज्ञानाचा उपयोग पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने केलेला आहे. त्यामुळे आशिया खंडातली एक अग्रगण्य बँक अशी पुणे जिल्हा बँकेची ख्याती असलेली आपल्याला पाहायला मिळते. आज ज्या अर्बन शेड्यूल कोऑपरेटिव्ह बँक आहे देशातल्या नामवंत पाच, त्या पाच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकाचे जे फिनान्शियल इंडिकेटर्स आहेत, त्याच्यामध्ये जर तुम्ही रिझर्व्ह बँकेच्या वेबसाईटवर जाऊन पाहिलं तर त्या पहिल्या टॉपच्या पाच बँकांमधल्या काही फिनान्शियल इंडिकेटर्समध्ये पहिल्या पाचमध्ये आपली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. अर्थात त्या त्या सर्व बँकांचं कार्यक्षेत्र देश आहे आणि आपलं कार्यक्षेत्र एक जिल्हा आहे. जिल्हा कार्यक्षेत्र असणारी बँक देशाचं कार्यक्षेत्र असणाऱ्या बँकांच्या बरोबरीनं आर्थिक प्रगती करते. याच्यामध्येच पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने कशा प्रकारची प्रगती केलेली आपल्या लक्षात येईल.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.